Hello friends, welcome to New Knowledge Campus. MPSC संयुक्त गट ब व गट क तसेच सरळ सेवा भरती परीक्षांसाठी आधुनिक भारताचा इतिहास याची MCQs practice series आपण स्टार्ट केलेली आहे. यातील पहिला सेट आपण आज बघत आहोत. प्रश्न क्रमांक 1, वास्को the gamma यास आफ्रिकेपासून भारतीय किनारपट्टी पर्यंतच्या प्रवासात कोणत्या मूळ गुजराती व्यक्तीने मार्गदर्शन केले? फर्स्ट ऑप्शन आहे अब्दुल हुसेन, सेकंड ऑप्शन आहे माजिद हुसेन, थर्ड ऑप्शन आहे अब्दुल माजिद आणि फोर्थ ऑप्शन आहे मोहम्मद माजिद. करेक्ट आन्सर आहे अब्दुल माजिद. इसवी सन 1453 मध्ये तुर्कांनी कॉन्स्टंटिनोपॉलवर ताबा मिळवला आणि पूर्वेकडील देशांशी, विशेषतः भारताशी चालणाऱ्या व्यापारावर नियंत्रण प्रस्थापित केले. आफ्रिकेच्या केप ऑफ गुड होपला वळसा घालून वास्को the gamma 23 मे 1498 रोजी कालिकत बंदरात तत्कालीन शासकाच्या भेटीसाठी गेला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या मुघल बादशहाने राम मोहन रॉय यांना राजा ही पदवी देऊन ब्रिटनला पाठविले? First option Alamgir, second option Shah Alam द्वितीय, थर्ड ऑप्शन अकबर द्वितीय आणि फोर्थ ऑप्शन बहादूर शहा द्वितीय. करेक्ट आन्सर आहे अकबर द्वितीय. अकबर द्वितीय हा इसवी सन 1806 ते 1837 या कालखंडात मुघल सम्राट म्हणून कार्यरत होता. पूर्णतः ब्रिटिशांच्या अंकित असणाऱ्या या बादशावर पेन्शनसाठी ईस्ट इंडिया कंपनीवर अवलंबून राहण्याची वेळ आली होती. ईस्ट इंडिया कंपनीने कालांतराने या मुघल सम्राटाचे पेन्शन म्हणजेच निवृत्ती वेतन देखील कमी केले होते. ब्रिटिश सिंहासनासमोर आपली बाजू मांडून पेन्शनसाठी फेरबदल करण्यासाठी या सम्राटाने मोहन रॉय यांना राजा हा किताब दिला होता. खाली आपल्याला राजाराम मोहन रॉय यांच्याबाबत काही माहिती आपल्याला इथे उपलब्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कंपनीने आपल्या मुलकी सेवेतील अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न म्हणून ईस्ट इंडिया कंपनीच्या वतीने 1806 मध्ये ईस्ट इंडिया कॉलेजची स्थापना केली. हे कॉलेज पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले होते? फर्स्ट ऑप्शन आहे हेलबरी, सेकंड ऑप्शन आहे विंडसरबर्ग, थर्ड ऑप्शन आहे it's work आणि फोर्थ ऑप्शन आहे स्ट्रॉबेरी इन. करेक्ट आन्सर आहे हेलबरी. ईस्ट इंडिया कंपनीच्या सेवेतील अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचा पहिला प्रयत्न लॉर्ड वेलन्सली याने केला. सुरुवातीला इसवी सन 1800 मध्ये कलकत्ता येथे फोर्ट विल्यम कॉलेज यासाठी स्थापन करण्यात आले.
ईस्ट इंडिया कंपनीने आपल्या अधिकारी वर्गासाठी इंग्लंडमधील हार्टफोर्डशायर येथील हेल्बरी येथे हे कॉलेज सुरू केले. येथे नागरी सेवकांना, सिव्हिल सर्व्हंट्सला भारतात पाठवण्यापूर्वी भाषा, कायदे, प्रशासन आणि अर्थशास्त्र यांचे प्रशिक्षण दिले जाई. ईस्ट इंडिया कॉलेजमध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी प्रवेश परीक्षा द्यावी लागत असे. इसवी सन 1806मध्ये स्थापन केलेल्या या कॉलेजमध्ये प्रशिक्षणार्थींना 2 वर्षाचे प्रशिक्षण दिले जात होते. पुढचा प्रश्न आहे, इसवी सन 1857चा उठाव हा केवळ उत्तर भारतापुरता मर्यादित होता हे मत आता फेटाळून लावले जात आहे. भारतामधील आणि ब्रिटनमधील कागदपत्रांच्या साहाय्याने नवीन संशोधनातून हा निष्कर्ष काढला जात आहे की या उठावाची केंद्र दक्षिण भारतातील विविध ठिकाणीही होती. या पार्श्वभूमीवर पुढीलपैकी सर्वात योग्य पर्याय निवडा, ज्यामध्ये उठावाची केंद्र आणि त्यांचे नेतृत्व याबाबत योग्य जोड्या जुळवा. एका बाजूला उठावाची केंद्र दिलेली आहेत कर्नाटक, मद्रास, कोइंबतूर आणि केरळ अशी, तर दुसऱ्या बाजूला नेतृत्व दिलेली आहेत मूल बागलस्वामी, विजय कुंद्रत कुंजी, छोटा सिंग आणि गुलाम गौस सुलतान बख्श. आता कर्नाटकामध्ये जर आपण बघितलं तर छोटा सिंग, मद्रासमध्ये गुलाम गौस सुलतान बख्श, कोइंबतूरमध्ये मूल बागलस्वामी आणि केरळमध्ये विजय कुंद्रत कुंजी असे आपल्याला योग्य जोडी म्हणजे पर्याय क्रमांक 4 हा आपल्याला योग्य पद्धतीने मिळतो. आपल्याला जर आपण इथे 1857च्या उठाव आणि त्याची केंद्र, त्यांचे नेतृत्व जर आपण बघितले तर साईडला आपल्याला एक टेबल दिसतोय ज्यामध्ये झाशी, ग्वाल्हेर, लखनौ, बरेली, फैजाबाद, बिहार, कर्नाटक, मद्रास, कोइंबतूर आणि केरळ ही केंद्र दिलेली आहेत. उत्तर भारतासह भारतात विविध ठिकाणी 1857 मध्ये उठाव झाले. इसवी सन 1858 अखेरपर्यंत इंग्रजांनी हे उठाव मोडून काढले. दक्षिण भारतातील महत्त्वाचे उठाव व त्यांचे नेते आपल्याला पुढील प्रमाणे दिसत आहेत, ज्यामध्ये कर्नाटकमध्ये छोटू सिंग, मद्रासमध्ये गुलाम गौस व सुलतान बख्श, कोइंबतूरमध्ये मूल बागलस्वामी आणि केरळमध्ये विजय कुंद्रत कुंजी अशा पद्धतीने आपल्याला योग्य उत्तर मिळत आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीत अँग्लो रशियन करार होऊन पामीरच्या प्रदेशाबाबत जुना वाद सोडविण्यात आला? फर्स्ट ऑप्शन आहे लॉर्ड डफरीन, सेकंड ऑप्शन आहे लॉर्ड लान्सडाऊन, थर्ड ऑप्शन आहे लॉर्ड एल्जिन, फोर्थ ऑप्शन आहे लॉर्ड कर्झन. करेक्ट आन्सर आहे लॉर्ड एल्जिन.
लॉर्ड एल्जिन दुसरा याचा कार्यकाल इसवी सन 1894 ते 1899 हा होय. त्यांच्या कार्यकाळात कलकत्ता, बॉम्बे, मद्रास आणि पंजाब या प्रांतात लष्करी कारणांसाठी डेप्युटी कमांडर नियुक्त करण्यात आले. इसवी सन 1897 मध्ये वायव्येकडील प्रदेशात आफ्रिदी, मोहम्मदी आणि पठाणी टोळ्यांमध्ये झालेले कंपनीचे युद्ध त्याने जिंकूनही दिले होते. रशियातून भारतात होऊ शकणारे आक्रमण रोखण्यासाठी त्याच्या कार्यकाळात अँग्लो रशियन करार करण्यात आला. सहावा प्रश्न आहे, मोहम्मद अली जिना आणि मुस्लिम लीग यांच्यामध्ये घनिष्ठ संबंध प्रस्थापित झाले होते. याबाबत असे म्हटले जाते की लीग म्हणजे जिना आणि जिना म्हणजे लीग होय. या अनुषंगाने पुढीलपैकी योग्य पर्याय निवडा. विधानं दिलेली आहेत. विधान अ आहे, इसवी सन 1941 ते 1947 पर्यंत जिना मुस्लिम लीगचे अध्यक्ष होते. विधान ब आहे, इसवी सन 1920 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधून बाहेर पडून जिनांनी मुस्लिम लीगमध्ये प्रवेश केला होता. पर्याय आहेत, 1, विधान अ बरोबर आहे परंतु विधान ब चूक आहे. 2, विधान अ चूक आहे परंतु विधान ब बरोबर आहे. 3, विधान अ आणि विधान ब दोन्हीही बरोबर आहेत. आणि 4, विधान अ आणि ब दोन्हीही चूक आहेत. करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, विधान अ आणि ब दोन्हीही चूक आहेत. बॅरिस्टर मोहम्मद अली जिना हे इसवी सन 1934 ते 1947 या काळात मुस्लिम लीगचे अध्यक्ष होते. या कालावधीत जिना हे लीगचे अध्यक्ष असले तरी लीगच्या वार्षिक अधिवेशनांसाठी ते स्वतः किंवा त्यांनी निवडलेली दुसरी व्यक्ती अध्यक्ष म्हणून काम पाहत असे. इसवी सन 1913 मध्ये जिनांनी काँग्रेसचे सदस्यत्व न सोडता मुस्लिम लीगमध्ये प्रवेश केला. इसवी सन 1920 मध्ये ते काँग्रेसमधून बाहेर पडले, कारण 1920च्या कलकत्ता काँग्रेस अधिवेशनात मांडण्यात आलेला असहकार विषयक ठराव त्यांना मान्य नव्हता. पुढचा प्रश्न आहे, जपानांनी जिंकून दिलेल्या अंदमान आणि निकोबार या बेट समूहांचे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी अनुक्रमे शहीद आणि स्वराज्य असे नामकरण केले. नेताजींनी पुढीलपैकी कोणाची या बेटाच्या गव्हर्नर जनरलपदी नियुक्ती केली? फर्स्ट ऑप्शन आहे लेफ्टनंट AD. Loganathan, second option आहे कॅप्टन स्वामीनाथन, थर्ड ऑप्शन आहे लेफ्टनंट कुर्बान हुसेन, फोर्थ ऑप्शन आहे कॅप्टन सतनाम सिंग धिल्लन.
योग्य उत्तर आहे लेफ्टनंट AD Loganathan. नेताजींनी 21 ऑक्टोबर 1943 रोजी आझाद हिंद सरकार स्थापन केले. प्रथम राजधानी म्हणून सिंगापूर तर द्वितीय राजधानी म्हणून पोर्ट ब्लेअर घोषित करण्यात आली. आझाद हिंद सरकारकडे स्वतःचे सार्वभौम राज्यक्षेत्र नसल्यामुळे जपानी सरकारने 8 नोव्हेंबर 1943 रोजी अंदमान आणि निकोबार बेट समूहांचा ताबा आझाद हिंद सरकारकडे दिला. यामुळे नेताजींनी या बेट समूहाच्या गव्हर्नर जनरलपदी लेफ्टनंट AD Loganathan यांची नियुक्ती केली. आठवा प्रश्न आहे, जगन्नाथ शंकर शेठ यांनी सरकार आणि जनतेचा विश्वास संपादन केला होता. त्यांनी आयुष्यभर जनतेची सेवा केली. यामुळे त्यांच्या हयातीतच त्यांचा संगमरवरी पुतळा मुंबईत उभारण्यात आला. नाना शंकर शेठ यांच्याबाबत पुढीलपैकी कोणती बाब चुकीची आहे? योग्य पर्याय शोधायचा आहे. फर्स्ट ऑप्शन आहे इसवी सन 1852 ते 1858 या कालावधीत ते मुंबई प्रांतिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष होते. त्यानंतरचा सेकंड ऑप्शन आहे त्यांच्या पुढाकाराने चिंचपोकळी येथे एक गॅस कंपनी सुरू करण्यात आली. तिसरा ऑप्शन आहे GIP या रेल्वेच्या संचालक मंडळाचे ते संचालक होते. आणि फोर्थ ऑप्शन आहे इसवी सन 1835 मध्ये सरकारने त्यांची जस्टिस ऑफ पीस पदी नियुक्ती केली. आता यामध्ये आपल्याला चुकीची बाब ओळखायची आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हा चुकीचा आहे. नाना शंकर शेठ हे इसवी सन 1850 ते 1856 या कालावधीत मुंबई प्रांतिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष होते. रेल्वेच्या संचालक मंडळाचे संचालक म्हणून नियुक्त करण्यात आलेले ते पहिले भारतीय व्यक्ती होत. पुढचा प्रश्न आहे, इसवी सन 1930च्या सविनय कायदेभंग चळवळीत चिरनेर येथे झालेल्या सरकारविरोधी संघर्षात सत्याग्रहींवर खटले भरून दोषी ठरवण्यात आले. यामध्ये अनेकांना शिक्षा देखील झाल्या. ते प्रसिद्ध चिरनेर हे गाव सध्या पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? फर्स्ट ऑप्शन आहे रायगड, सेकंड ऑप्शन आहे सिंधुदुर्ग, थर्ड ऑप्शन आहे सातारा, फोर्थ ऑप्शन आहे कोल्हापूर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजे रायगड. चिरनेर हे आता रायगड जिल्ह्यात आहे. चिरनेर येथील संघर्षात मामलेदार, वनसंरक्षक व 3 पोलीस कर्मचारी ठार झाले होते. चिरनेर येथील सत्याग्रही चळवळीचे नेतृत्व केशव गुप्ते, प्रभाकर रास्ते, नारायण खेडेकर आणि नारायण धोंडू खरे यांनी केले होते. परिणामी या सर्वांना या प्रकरणात न्यायालयाने दोषी ठरवून दीर्घ मुदतीच्या कारावासाच्या शिक्षा दिल्या.
दहावा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या ब्राह्मणेतर पक्षाच्या नेत्याने इसवी सन 1926 मध्ये बॉम्बे प्रांतिक सरकारमध्ये शिक्षण मंत्री हे पद भूषवले होते? ऑप्शन्स आहे केशवराव जेधे, सेकंड ऑप्शन आहे भास्करराव जाधव, थर्ड ऑप्शन आहे गंगाजी काळभोर आणि फोर्थ ऑप्शन आहे आनंदराव जगताप. योग्य उत्तर आहे भास्करराव जाधव. 12 डिसेंबर 1920 रोजी पुणे येथील जेधे मेन्शन्स येथे ब्राह्मणेतर पक्ष स्थापनेबाबत एक बैठक घेण्यात आली. ब्राह्मणेतरांनी ब्राह्मणांच्या राजकीय, सामाजिक आणि धार्मिक गुलामगिरीतून मुक्तता करणे हा या पक्षाचा मुख्य उद्देश होता. इसवी सन 1920 ते 1938 पर्यंत ब्राह्मणेतर पक्षाचे 12 ते 15 आमदार बॉम्बे प्रांताच्या कायदेमंडळात निवडून येत असे. इसवी सन 1926 मध्ये भास्करराव जाधव या ब्राह्मणेतर पक्षाच्या नेत्याची शिक्षण मंत्रीपदी गव्हर्नरने नियुक्ती केली. इसवी सन 1920 ते 1938 या कालावधीत या पक्षाच्या विविध नेत्यांनी प्रांतिक सरकारमध्ये मंत्रिपद भूषवली होती. उदाहरणार्थ भास्करराव जाधव, सिद्धप्पा कांबळे, धनाजी शहा कूपर इत्यादी. आजच्या सिरीजमध्ये आपण आधुनिक भारताच्या इतिहासावरती 10 MCQs आपण बघितलेत. अशाच MCQसाठी ही सिरीज जॉईन करा आणि याबाबतच्या नोट्स किंवा इतर थिंग्स तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा उपलब्ध असतील. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा New Knowledge Campusला.